नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vithuchi sheti या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आपण आज टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहोत आणि टोमॅटोची थंडीमध्ये लागवड केलेली आहे. आपले शेतकरी मित्र आहे विठ्ठल भाऊ राठोड यांनी. आपण तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहोत आणि थंडीमध्ये नोव्हेंबर एकची लागवड आहे आणि एक नोव्हेंबरची लागवड आहे एक नोव्हेंबरची लागवड आहे आणि एक नोव्हेंबरची म्हणजे थंडीचा प्लॉट कोणी घेण्यास जास्त हिंमत करत नाही, पण आमच्या शेतकरी मित्रांनी थंडीमध्ये लागवड केली आहे आणि उत्पादन त्यांना आता नुकतंच काढणीला चालू झालेला आहे.
हो, एक नोव्हेंबर.
जवळपास पहिला तोडा शंभर कॅरेट निघेल अशी त्यांची अपेक्षा आहे आणि जवळपास पन्नास साठ कॅरेट त्यांचा तोडा आता आतापर्यंत झालेला आहे. पण थंडीमध्ये प्रॉब्लेम काय येतो माहिती शेतकरी मित्रांनो, सगळ्यात जास्त जरी लीफ मायनरचे अटॅक थंडीमध्ये सगळ्यात जास्त राहतो, जे आपण पाकळी म्हणतो, आणि पाकळीमुळे बरेचसे फळं खराब होतात. जे माझ्या हातात तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे पाकळी थंडीमध्ये अटॅक करते आणि आपल्या जे फळमाशी असते त्या पद्धतीनंच पिंक होल, पिंक म्हणजे बारीक सुईवणी डंक मारते टोमॅटोला आणि टोमॅटोमधून म्हणजे फळ पूर्ण आपलं खराब होतं. तर नागाळीच्या आणि म्हणजे नागाळीच्या नियंत्रणासाठी काय करायचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला समजा आपण कार्टाप हायड्रोक्लोराईड असेल, बायो आर तीनशे तीन असेल, याच्या स्प्रे रेग्युलरली घ्यायचे आहे जेणेकरून नागाळी कंट्रोलमध्ये राहील. आणि पाकळीच्या अवस्थेत काय करायचं आहे, तर पाकळीच्या अवस्थेत काय करायचं, म्हणजे मिओथ्रीनचे स्प्रे आपल्याला एक काढायचा आहे, त्याच्याबरोबर दहा हजार पी पी एममध्ये निंबोळी अर्क घ्यायचा आहे.
राजस्थान कंपनीचं
निंबोळी अर्काचा एक स्प्रे काढायचा आहे. निंबोळी अर्कानं बी याची जी पाकळी तयार होण्याची लाईफ सार सायकल आहे ती बंद पडते आणि तिचे पाकळीचे कामगंध सापळेसुद्धा आपल्याला या परिस्थितीत लावणं गरजेचं आहे. कामगंध सापळे लावल्यामुळे पाकळीचे जी नर मादी आणि मादी असती ती त्याकडे आकर्षित होऊन त्याला चिटकून मरण पावते. तर तुम्ही बघू शकता यांचा ते कंट्रोल केल्यानंतर अशा पद्धतीत प्लॉट आहे. तुम्ही खाली इकडे साईडला बघू शकता, पूर्ण प्लॉट अशा पद्धतीने असे फळे लागलेले आहे. आणि सध्या मार्केट टोमॅटोला ठीक आहे, तीनशे ते चारशे रुपये प्रति कॅरेट वीस किलोचं त्यांना मिळत आहे. तर हे एक एकर क्षेत्रामध्ये जवळपास यांनी साडेसहा ते सात हजार काडी लागवड केलेली आहे. आणि एका झाडाला तुम्ही जर बघसाल तर वातावरणामुळे फुलांची ड्रॉपिंग मोठ्या प्रमाणात झाली, पण आता सध्याच्या स्थितीला प्लॉटमध्ये म्हणजे सेटिंग चांगली झाली आहे आणि माल चांगला निघतो आहे.
खूप खराब होतं. तीन ते चार
यांनी रेग्युलरली फवारण्या कंटिन्यू बुरशीनाशकाच्या कीटकनाशकाच्या चालू ठेवल्या. फवारण्या व्यवस्थित घेतल्यामुळे प्लॉट अतिशय सुंदर आलेला आहे आणि माल चांगला निघणं अशी त्यांची अपेक्षा आहे. आतापर्यंत जवळपास पन्नास साठ कॅरेट त्यांनी तोडा झालेला आहे. अशा पद्धतीनं तोडा चालू आहे. आपण मागं बघू शकतो पूर्ण क्षेत्रावर काडी कॅरेटमध्ये त्यांना दाखवतो. तर आपण मालाची क्वालिटी सध्या बघू समोर जाऊन, सेटिंग खूप मस्त झालेली मुळे त्यांना अपेक्षा आहे की उत्पादन चांगलं निघेल.
कशी आहे.
तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटो मग जर लागवड करत असाल तर आपल्याला समजा चार फुटाच्या बेडवरती मल्चिंग टाकून एका रोपाचं अंतर कमीत कमी दीड फुटाचं आपल्याला ठेवायचं आहे. तर एक एकर क्षेत्रासाठी सात ते साडेसात हजार रोपं लागतात टोमॅटोचे पूर्ण क्षेत्रासाठी. आणि हे दीड फुटावर प्रति रोपाची लागवड केली असेल तर उत्तम क्वालिटीचं पीक येतं. पूर्ण क्षेत्र असं आहे त्यांचं टोमॅटोचं, वर बांधणी केलेली आहे. तर लिप मायनरचा मोठा अटॅक झाला होता, आत्ताच त्यांनी तोडा करून माल असा टाकलेला बघा. मार्केटला जाण्यासाठी माल तयार.
कोळवाडीचे रहिवासी.
तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि जो लिप मायनरचा आपण मध्ये विषय घेतला तर लिप मायनरच्या पाकळीसाठी असे ट्रॅप आपल्याला प्लॉटमध्ये लावणं गरजेचं आहे लिप मायनरचे. हे बघा, अशा प्रकारे जी माशी आहे ती याला येऊन चिटकते. ही जी मध्ये आहे ती लूर आहे जी मादी माशींना आकर्षित करते आणि हे जे चिकट असतं याला चिटकून जाते. तर हे प्लॉटमध्ये आपल्याला लावणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीत त्यांचं पूर्ण एक एकर क्षेत्रावरती हा टोमॅटोचा प्लॉट आहे. सध्या तोडा चालू आहे त्यांच्या ह्याच्यावर.